नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गावरान पद्धतीची गवारची शेंग बनवणार आहोत. ही शेंग झटपट तयार होते व चवीला खूप छान लागते. तर चला रेसिपी काय आहे ते बघून घेऊया. इथे मी गवारच्या शेंगा घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम या शेंगा आहेत. शेंगा छान अशा व्यवस्थित खुडून घ्यायच्या आहेत. त्याचे पुढचे दोघी टोकं काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे असे दोन भाग करायचे आहेत. बारीक शेंग असेल तर अख्खी ठेवली तरी चालेल. गॅसवरती कढई गरम झाल्यावरती त्याच्यात मी दीड पळी तेल घालत आहे. तेल छान तापल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचा जिरं मोहरी घालायची आहे. मी जिरं मोहरी हे एकत्रच करून ठेवत असते. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायचे आहे. लसणाला छान ठेचल्यामुळे चव खूप छान येते. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्याला कलर बदलेपर्यंत तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. कांदा छान बारीकच चिरायचा. हे बघा, अशा पद्धतीने कांदा छान लाल होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. थोडंसं हिंग घालायचं. अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिट याला छान असं परतवून घ्यायचं. आता गवारच्या शेंगा घालून घेऊया. इथे मी दोन ते तीन पाण्याने गवारच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या इथे तेलामध्ये टाकून परतवून घ्यायच्या आहेत. बरेच लोक भाजी करण्याच्या आधी गवारच्या शेंगाला तेलामध्ये परतवून घेतात, तो वेळ इथे वाचतो. आता काही मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, जिरेपूड, एक चमचा काळा मसाला आणि आणि एक चमचा बेडकी मिरची पावडर घातलेली आहे. बेडकी मिरची पावडरमुळे छान कलर येतो भाजीला. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट याला परतवून घ्यायचं. आणि या ठिकाणी मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, ग्लासची साईज बघू शकता तुम्ही. छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट घालायला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं. भाजीला छान उकळी आल्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट मीडियम गॅसवरती भाजी छान शिजवून घ्यायची. ही बघा, आता भाजीवरचं झाकण काढलं आहे. भाजी शिजली की नाही ते चेक करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. व्यवस्थित पूर्णपणे शिजलेली आहे. जास्त शिजवायची नाही, नाही तर गाळ होऊन जातो. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ही गवारच्या शेंगाची भाजी वाढा, चवीला खूप छान लागते. वरून छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.